प्रत्येकालाच असं वाटत असतं की त्याचं घर धनधान्याने समृद्ध असावं, कोणत्याही प्रकारचं दुःख त्याच्या घरावर असू नये, त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कोणतेही दुःख येऊ नये. परंतु नियती त्याच्या विरुद्ध सर्व करत असते. चांगल्या समृद्ध घराला सुद्धा भिकेला लावत असते. काही वेळा अचानकच गरिबीचं मोठं संकट येऊन त्याच्या घरावर पडत असतं. मग असं का घडतं? आपल्या आयुष्यात ज्या काही घटना घडत असतात त्या सर्व घटनांना जबाबदार आपण स्वतः असतो. आपणच आपल्या आयुष्यात कधी ना कधी केलेल्या छोट्या मोठ्या चुकांमुळेच आपल्याला हे सर्व दुःख भोगावं लागत असतं. हे सर्व परिवारातील एखाद्या माणसामुळे घडत असतं. तो पिता असू शकतो किंवा पुत्र असू शकतो, एखादी स्त्रीसुद्धा असू शकते. एका व्यक्तीची चूक पूर्ण परिवाराला भोगावी लागू शकते. तर अशाच एक संबंधात मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते. एका गावामध्ये एक राजाराम नावाचा व्यक्ती राहत असे. त्याला चार मुले होती. चारही मुलांचे लग्न झालेले होते. राजारामच्या चारही सुनांपैकी सर्वात छोटी सूनबाई होती ती शिकलेली होती. आधीच राजारामच्या घरची परिस्थिती हालाखीचीच होती, परंतु जशी छोटी सूनबाई घरी आली तशी त्याच्या परिस्थितीत सुधारणा होऊ लागली. दिवसागणिक त्याची प्रगती होऊ लागली होती. त्याच्याकडे घरात धनधान्याची वृद्धी होऊ लागली होती. त्याची छोटी सूनबाई ही लक्ष्मीच्या रूपातच आली होती. आणि हे सुद्धा खरंच आहे. बुद्धी ही सर्वात मोठी संपत्ती आहे. माणूस त्याच्या बुद्धीच्या जोरावर धनाधीश बनू शकतो आणि कुटुंबावर येणाऱ्या संकटांपासून कुटुंबाचे रक्षण देखील तो करू शकतो. सुशिक्षित सूनबाई घरी आल्यामुळे राजारामच्या घरी कधीच कोणतंही भांडण होत नव्हतं. दिवसागणिक राजारामची प्रगती अधिकाधिक होऊ लागली होती. घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण राहू लागलं होतं. परंतु आजूबाजूचे लोक हे राजारामची वाढणारी प्रगती पाहून त्याच्यावर जळू लागले होते. आपापसात बोलताना ते लोक म्हणायचे की आतापर्यंत राजाराम खूपच गरीब होता, परंतु अचानकच त्याची खूपच जास्त प्रगती होऊ लागली आहे. राजारामच्या प्रगतीचे नेमके गुपित काय आहे हे त्याला कुठे गुप्तधन तर सापडले नाही ना? तर या जगामध्ये लोकांचा एकच प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे एखाद्या माणसाला चांगला आनंदी खातापिता असलेला पाहू शकत नाही. बरेच लोक तर असे असतात की ते स्वतःच्या विकासासाठी सुद्धा आपल्या डोक्याचा एवढा वापर करत नाही जेवढा वापर ते एखाद्याच्या अधोगती करण्यासाठी करत असतात. लोकांना असे एखाद्याला आनंदात असलेले पाहता येत नाही. माहीत नाही स्वतःच्या दुःखाने एवढे दुःखी होत नाही ते लोक दुसऱ्याच्या सुखाने दुःखी होत असतात. माणसाची मनस्थिती ही जणू एखाद्या खेकड्यासारखीच झालेली असते, जे फक्त त्याच्या आजूबाजूच्या लोकांचे पाय खेचण्याचाच विचार करत असतात. त्याचप्रमाणे राजारामच्या शेजारच्यांना देखील त्याचे सुख आनंद पाहवत नाही. त्यांना ह्याच गोष्टीची चिंता असते की आपल्या शेजारच्या राजारामची एवढी प्रगती कशी होत आहे. आणि हाच विचार करत शेजारच्यांनी राजारामच्या कुळ ब्राह्मणाला भडकवलं.
जेव्हापासून राजारामच्या घरात छोटी सुनबाई आली होती तेव्हापासून त्याची खूपच जास्त प्रगती होऊ लागली होती. त्यांच्या घरात कोणीही कधीही आजारी पडत नसायचं, कुठेही भांडणतंटा होत नसायचं. जर त्याच्या घरात कुठलं भांडण झालं असतं, आजारपण आला असता तर त्यांनी तुम्हाला त्याच्या घराची शांती करण्यासाठी बोलावलं असतं आणि यामुळेच तुम्हाला सुद्धा आर्थिक हातभार लागला असता. परंतु त्याच्या घरात असं कोणतंही संकट येत नाही, त्यामुळे तो तुम्हाला त्याच्या घराची शांती करण्यासाठी बोलावत नाही. शेजाऱ्यांची ही गोष्ट त्यांनी ब्राह्मणाला पटवून सांगितली आणि ब्राह्मणाने विचार केला की असं काहीतरी करायला हवं की ज्यामुळे राजारामच्या घराची शांतता पूर्णपणे निघून जाईल आणि घराची शांती करण्यासाठी, पूजापाठ करण्यासाठी तो मला बोलावेल, असा विचार करून तो कुळ ब्राह्मण एका ज्योतिषीकडे पोहोचला आणि ज्योतिषीला म्हणाला की असं काहीतरी उपाय सांगा ज्यामुळे राजारामच्या घरात अशांतता पसरेल. ज्योतिषीने ध्यान धरले आणि त्यानंतर कुळब्राह्मणाला सांगितले की राजारामच्या घरात कधीच कुठलेही संकट येऊ शकत नाही, कारण त्याची सुनबाई आहे ती लक्ष्मीचं रूप आहे. ज्योतिषीचे बोलणे ऐकून ब्राह्मण म्हणू लागला की असं असेल तर माझ्या रोजीरोटीवर संकट येईल. जसे चोर त्यांचा खर्च माणसांद्वारे चालवत असतात, वैद्य त्यांचा खर्च आजारी माणसांमार्फत चालवत असतात, विद्वान त्यांचा खर्च मूर्ख व्यक्तींपासून चालवत असतो, त्याचप्रमाणे माझा खर्च हा राजारामसारख्या माणसांपासून चालत असतो. ब्राह्मणांचं म्हणणं ऐकून ज्योतिषी म्हणू लागला की जर हीच गोष्ट असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही राजारामच्या शेतातून एक बांबू आणला तर त्याच्या घरात अशांतता पसरेल. ज्योतिषीचे म्हणणे ऐकून ब्राह्मण लगेच राजारामच्या घरी पोहोचला. त्याने राजारामजवळ एक हिरवा बांबू मागितला. राजाराम लगेच ब्राह्मणाच्या शब्दाला कसे टाळू शकणार होता? तो शेतात गेला आणि शेतातून एक हिरवा बांबू घेऊन आला. ही गोष्ट राजारामच्या छोट्या सुनबाईला माहिती पडली. ब्राह्मण आमच्या घरातून एक हिरवा बांबू घेऊन चालले आहेत. तर तिने लगेच बांबूला असणारी काही हिरवी पाने काढून त्याच्या घरात असलेल्या एका गाईला खायला दिली. ब्राह्मण तो बांबू घेऊन निघून गेला आणि ज्योतिषीकडे त्याने तो बांबू दिला. परंतु तरीसुद्धा राजारामच्या घरात अशांतता पसरली नाही. हळूहळू या गोष्टीला एक महिना उलटून गेला. ब्राह्मण वाट पाहत होता की कधी राजारामच्या घरात अशांतता पसरेल आणि मी त्याच्या घराची शांती करण्यासाठी, पूजा करण्यासाठी तो मला बोलावेल. परंतु एक महिना पूर्ण झाल्यावरही काहीच न घडल्यामुळे ब्राह्मण परत ज्योतिषीकडे पोहोचला आणि त्याला म्हणाला, भाऊ, मी तुमच्या म्हणण्यानुसार राजारामच्या घरातून एक हिरवा बांबू आणला, परंतु इतकं सर्व करून देखील त्याच्या घरात अशांतता पसरलीच नाही. तेव्हा ज्योतिषी म्हणाला, महोदय, यामध्ये माझा काय दोष आहे? मी तुला सुरुवातीला सांगितलं होतं की त्याच्या घरात छोटी सुनबाई आहे, ती साक्षात लक्ष्मीचं रूप आहे.
जेव्हा तू त्याच्या घरी बांबू मागायला गेला होता तेव्हा तिने त्या बांबूची हिरवीगार पाने एका गाईला खायला घातली होती. त्यामुळे त्याचं काहीच बिघडलं नाही. त्याची छोटी सूनबाई खूपच हुशार आहे, खूपच बुद्धिमान आहे. जेव्हा तू बांबू मागण्यासाठी त्यांच्या घरी गेलास तेव्हा तिला समजलं. तिने त्या बांबूची हिरवी पाने काढली आणि माझ्या तंत्राला तिने तिथेच तोडून टाकलं. आता तू एक काम कर, राजारामच्या घरी पुन्हा जा आणि त्याच्याकडे तू त्या गायीची मागणी कर, ज्या गायीला त्याच्या सूनबाईने बांबूची पाने खायला घातली होती. ज्योतिषीच्या बोलण्यावर ब्राह्मण पुन्हा राजारामच्या घरी गेला आणि बोलण्या बोलण्यामध्येच तो ब्राह्मण राजारामला म्हणाला, राजाराम, माझ्या घरात सुनबाईने एका मुलाला जन्म दिला आहे आणि माझी एवढी अवकात नाही की मी रोजच्या रोज त्या बालकाला गाईचे दूध देऊ शकेल. जर तुझी मेहरबानी करून तू तुझी काळी गाय मला दिली तर बरं होईल. तुझे माझ्यावर खूप उपकार होतील. राजाराम ब्राह्मणाला रिकाम्या हाताने पाठवू इच्छित नव्हता. त्यामुळे तो आपल्या छोट्या सुनबाईजवळ गेला आणि ब्राह्मणाला गाय देण्याची गोष्ट त्याने सांगितली. राजारामचं बोलणं ऐकून सुनबाई म्हणाली, जर हीच गोष्ट असेल तर बाबा तुम्ही थोडा वेळ थांबा. ब्राह्मणाला आपली गाय देऊ शकता, परंतु त्याआधी मला एक काम करू द्या. राजारामच्या छोट्या सुनबाईने तिच्या चादरीचे काही धागे काढले आणि ते धागे गायीच्या अश्रूंनी भिजवले आणि गायीला ब्राह्मणाला सोपवण्यात आले. मग ब्राह्मण ती गाय घेऊन तिथून निघून लागला आणि तो मनातल्या मनात खूपच आनंदी आणि प्रसन्न होता. आता तो विचार करत होता की आता नक्कीच राजारामच्या घरात मोठं संकट येणार आणि त्यामुळे मला त्याच्या घरात पूजापाठ करण्याची संधी मिळेल. अशा प्रकारे हळूहळू 2 महिने उलटून गेले, परंतु राजारामच्या घरात मात्र अशांतता पसरलीच नाही. आता तो ब्राह्मण पुन्हा ज्योतिषीजवळ गेला आणि त्याला म्हणू लागला, भाऊ, मी तुझ्या बोलण्यावरून राजारामच्या घरातून गायसुद्धा आणली, परंतु त्याचा काहीच परिणाम झालेला दिसत नाही. राजाराम अजूनही आनंदातच आहे. 2 महिने उलटून गेले तरीही त्याच्या घरात कोणतेही आजारपण आलेले नाही, भांडणतंटा झालेला नाही. माझा उदरनिर्वाह चालणार कसा? ज्योतिषीने पुन्हा ध्यान धरले आणि त्यानंतर ब्राह्मणाला सांगितले, हे ब्राह्मण, राजारामची छोटी सुनबाई खूपच हुशार व बुद्धिमान आहे. आता राजारामला संकटात टाकण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे त्याच्या छोट्या सुनबाईला कसेही करून त्याच्या घरातून बाहेर काढले. जर तू असे करू शकलास तरच काहीतरी होऊ शकेल, अन्यथा काहीच होऊ शकणार नाही. आणखी एक शेवटची गोष्ट, या विषयात माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी आता पुन्हा येऊ नकोस. यानंतर मी तुला याबाबत कोणताही उपाय देऊ शकणार नाही. ज्योतिषीचे बोलणे ऐकून ब्राह्मण घरी गेला आणि विचार करू लागला की राजारामच्या सुनबाईला घराबाहेर कसं काढावं.
राजारामच्या घरातील सर्व लोकांचं तिच्यावर खूप प्रेम आहे. ते लोक विनाकारण त्यांच्या छोट्या सुनबाईला घराबाहेर कधीही काढणार नाही. तेव्हा ब्राह्मणाच्या डोक्यात एक युक्ती आली आणि त्याने ताबडतोब राजारामच्या घरी गेला व राजारामला म्हणाला, हे बघ राजाराम, विश्वास ठेव किंवा ठेवू नकोस, पण मी जे काही तुला सांगतोय ते लक्षपूर्वक ऐक. मला काल रात्री एक स्वप्न पडलं होतं आणि माझ्या स्वप्नात एक देवदूत आला होता आणि तो मला म्हणू लागला की तू राजारामचा घरचा कुलब्राह्मण आहेस, त्याच्या घरातील सुख कायम कसे राहील हे तू गोष्टींची काळजी घ्यायला हवीस. मग तू ही गोष्ट लक्षपूर्वक ऐक. देवदूत म्हणाला, राजारामच्या घरातील छोट्या सुनबाईला जर घराबाहेर काढलं नाही तर त्यांच्या घरावर मोठं आर्थिक संकट येईल. तुम्ही ही गोष्ट जाऊन राजारामला सांगा की त्याची छोटी सुनबाई खूपच अभागी आहे, तिला घराबाहेर काढण्याची ही योग्य वेळ आहे. ब्राह्मणांचे म्हणणे ऐकून राजारामला खूपच चिंता सतावू लागली. त्याने त्याच्या सर्व मुलांना एकत्रित केले आणि त्याने त्याच्या छोट्या मुलाला सांगितले, तुझ्या बायकोमुळे आपण एक दिवस मोठ्या अडचणीत सापडणार आहोत, त्यामुळे तू तुझ्या बायकोला घराबाहेर काढून टाक. राजारामचं असं बोलणं ऐकून छोटी सुनबाई ऐकत होती आणि ती म्हणाली, बाबा, जर माझ्यामुळे घरावर संकट येणार असेल तर मी स्वतःहून घर सोडून जाते. एवढे बोलून सुनबाई घरातून जाऊ लागली. आपली बायको घर सोडून जाते आहे हे बघताच नवऱ्याने बघितले आणि तोही तिच्यासोबत जाऊ लागला. आता लक्ष्मी स्वरूप सुनबाई घरातून गेल्यामुळे राजारामच्या घरात खूपच अशांतता पसरू लागली होती. घरात सतत भांडणे होऊ लागली होती, आजारपण येऊ लागले होते, तसेच अनेक प्रकारचे नुकसान देखील त्यांचे व्हायला लागले होते. राजाराम दिवसागणिक कंगाल व्हायला लागला होता. त्याच्या बाकीच्या सुनबाया घरगृहस्थी व्यवस्थित सांभाळू शकत नव्हत्या. दिवसागणिक राजारामची हालत बिघडतच चालली होती. दुसरीकडे छोटी सुनबाई जिथे राहत होती तिने हळूहळू एक छोटा व्यवसाय सुरू केला आणि ती धनवान बनू लागली होती. काही दिवसातच राजारामला त्याच्या चुकीची जाणीव झाली आणि मनातच तो विचार करू लागला, ब्राह्मणाचं ऐकून मी माझ्या घराची शांती पूर्णपणे बिघडवून टाकली आहे. लक्ष्मी स्वरूप सुनेला घराबाहेर काढलं आणि स्वतःच भिकेला लागलो आहे. राजारामला त्याच्या चुकीची जाणीव झाली, त्यामुळे तो त्याच्या मुलाला व सुनबाईला परत आणण्यासाठी घराकडे निघाला. त्याच्या घरी जाऊन राजारामने त्याच्या कृत्याबद्दल सुनबाईकडे माफी मागितली. सुनबाईने राजारामला सांगितले की, बाबा, जेव्हा माणूस धनधान्याने भरत असतो तेव्हा त्याच्यावर जळणारे, पाय खेचणारे, त्याला नुकसान पोहोचणारे अनेक लोक तयार होत असतात. उलटसुलट सल्ले देणारे सुद्धा खूप जास्त लोक तयार होत असतात. न मागता सुद्धा सल्ले देणारे भरपूर असतात. आणि जर मनुष्य न मागता दिलेल्या सल्ल्यांमध्ये अडकला तर त्याचा विनाश हा नक्कीच होणार असतो. म्हणूनच मनुष्याने ऐकावे तर सर्वांचे, परंतु करावे आपल्याला जे योग्य वाटेल तेच. कोणतेही काम करताना नेहमी सतर्क आणि सावधान असायला हवं. माणसाच्या स्वतःच्या चुकांमुळे तो आयुष्यात दुःख भोगत असतो.
आपण आपल्या कर्मांवर विश्वास ठेवायला हवा. जर आपण आपल्या कर्मांवर, आपल्या योग्यतेवर विश्वास ठेवणार असाल तर त्याचे योग्य फळ आपल्याला मिळत असते. एखादे संकट येण्या अगोदरच त्याच्यावर तोडगा आपल्याकडे तयार असायला हवा. प्रत्येक काम दुसऱ्याचे ऐकून करू नये. आता मी तुम्हाला अशा तीन व्यक्तींविषयी सांगणार आहे ज्यामुळे घराची अधोगती होत असते. ज्या घराचा मुख्य माणूस, प्रमुख माणूस मूर्ख असेल, आळशी असेल आणि न मागता सल्ला ऐकणाऱ्यांमधला असेल अशा घरावर नेहमीच मोठमोठी संकटे येत असतात. नंबर 2, हट्टी आणि अतिलाडका मुलगा ज्या घरामध्ये असेल, कोणीही त्या मुलाला काहीही बोलत नसेल, तो मुलगा त्याचा हट्ट पूर्ण केल्याशिवाय श्वास घेत नसेल तर अशा प्रकारचा माणूस हा आपली अधोगती नक्कीच करत असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हट्टी आणि दुष्ट स्त्री, जिचं मन खूप जास्त चंचल असतं अशा स्त्रिया घराच्या प्रगतीसाठी चांगल्या नसतात. जर अशा स्त्रियांचं घरामध्ये ऐकलं जात असेल तर अशा स्त्रियांना घरामध्ये खूप जास्त महत्त्व दिलं जात असेल तर घर बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही.